नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग पंच्याहत्तर. माहिरा तयार होऊन बाहेर चालली होती. त्या इन्सिडेंटनंतर तिने मयंकला गृहीत धरणं सोडलं होतं, जे मयंकला खटकत होतं. अभिजित सोबत तिची वाढलेली जवळीक त्याच्या नजरेतून सुटली नव्हती. दोघांमध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे हे त्याने जाणलं होतं, पण कोणत्या हक्काने मयंक तिला रोखणार होता? मी येते मॉम, रात्री घरी यायला उशीर होईल, माहिराने वैष्णवीला आवाज दिला. आज पण डेटला चालली आहेस का? मयंकने कुस्ती हसत विचारलं. अरे हो, मी तर विसरले होते की तू माझा बॉस आहे, म्हणजे कुठेही जाण्याआधी तुझी परमिशन घ्यावी लागणार हो ना? माहिरा ॲटिट्यूड दाखवत म्हणाली. समजते काय स्वतःला? मयंकने विचारलं. स्मार्ट, इंटेलिजंट, ब्युटिफुल, आणखी बरंच काही समजते. आणि हो, मी मिस्टर अभिजित सोबत डेटसाठी चालली आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे का? माहिराचं उत्तर त्याला अपेक्षित नव्हतं. तो रागात खुर्चीवरून उठला आणि स्वतःचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ घेऊन आला. जास्त उडू नको, तुझे पंख छाटायला मला वेळ लागणार नाही. मयंकचं वक्तव्य ऐकून ती मोठमोठ्याने हसायला लागली. जी व्यक्ती स्वतः हेल्पलेस असते ना, ती दुसऱ्यांवर असा रुबाब झाडत असते. पण तुझा हा रुबाब माझ्यासमोर चालणार नाही. आणि तू माझा बॉयफ्रेंड या हजबंड नाही म्हणून माझ्यावर दादागिरी करत आहे. मी माझी स्वतंत्र आहे. आणि राहिला प्रश्न अभिजितचा, तर तो I like हिम, मला तो आवडतो. आणखी काही ऐकायचं आहे की मी जाऊ? माहिराने एक रागीट लुक दिला आणि निघून गेली. आपण तिच्या लाईफमध्ये इंटरफेअर का करत आहोत हेच त्याला समजत नव्हतं. त्याचं माहिरावर प्रेम होतं की नाही हे पण त्याला समजत नव्हतं. कसं समजणार, कारण याआधी त्याने कधी प्रेम अनुभवलं नव्हतं.
सकाळी आरोही नेहमीपेक्षा लवकर उठली आणि विश्वजीतसाठी त्याच्या आवडीचा नाश्ता बनवला. काल रात्री दोघांमध्ये असलेले गैरसमज दूर झाले होते, म्हणून आज आरोहीच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल होती. तिने नाश्त्याची प्लेट घेतली व आपल्या बेडरूममध्ये जाण्यासाठी निघाली. त्यावेळी रीटा आणि अमृता हॉलमध्ये बसल्या होत्या. आरोहीचं बदललेलं रूप पाहून त्या पण अचंबित झाल्या होत्या. हा ब्रेकफास्ट विश्वजीतसाठी असणार, याचा अर्थ दोघांमध्ये गैरसमज मिटले असतील, रीटाने तर्क लावला. यावेळी विश्वजीत चांगला चिडलेला आहे, म्हणून तो सहजासहजी तिला माफ करणार नाही, अमृता म्हणाली. असं असेल तर आरोही ब्रेकफास्ट बेडरूममध्ये का घेऊन गेली असेल? तुला ना काही समजत नाही. मी विश्वाला चांगलं ओळखते. तो जास्त दिवस तिच्यापासून दूर राहणार नाही. आरोही किती चलाक आहे हे तुला सांगायची गरज नाही, रीटाने सांगितलं. ती किती का चालाक असेना, पण आपण तिचे बाप आहोत, अमृता बेफिकीरपणे म्हणाली. रीटा तिच्याकडे संशयाने पाहत होती. आजकाल तू माझ्यापासून बऱ्याच गोष्टी लपवायला लागली आहे. तुझा माझ्यावर विश्वास राहिला नाही, रीटा म्हणाली. तू उगाच गैरसमज करून घेत आहे. माझ्या मनात काही असतं तर नक्कीच सांगितलं असतं. मला तर कुठून सुरुवात करावी तेच समजत नाही, अमृताने आपली बाजू सावरली. पण रीटाचा तिच्यावर थोडासुद्धा विश्वास नव्हता. आरोही रूममध्ये आली. विश्वजीत तयार झाला होता. कुठे गेली होतीस? विश्वजीतने विचारलं. तुमच्यासाठी ब्रेकफास्ट आणला आहे. आरोहीने प्लेट टेबलवर ठेवली आणि त्याच्या शर्टची टाय व्यवस्थित केली. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं, जे पाहून तो सुखावला होता. नेहमी अशीच राहा, विश्वजीतने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला जवळ घेतलं. तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही नसल्यावर मला एकटं वाटतं, आरोही म्हणाली. तू स्वतःची काळजी घे आणि एकटी बाहेर जाऊ नकोस. काहीही प्रॉब्लेम असेल तर अभिजित आणि सिद्धार्थला सांगायचं. यातील एक जरी गोष्ट तू ऐकली नाही तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, विश्वजीत तिला इन्स्ट्रक्शन देत होता. ओके बाबा, तुम्ही म्हणाल तेच होईल. आता ब्रेकफास्ट करूयात, तुमच्या फ्लाईटची वेळ झाली आहे, आरोहीने आठवण करून दिली. तसा तो हसला आणि दोघांनीही सोबत ब्रेकफास्ट केला. माहिराने हातातील पेज बाजूला ठेवला आणि शांतपणे विचार करायला लागली. या काही दिवसांमध्ये मिसेस अमृता आणि त्रिशा यांच्या मिस्टर दक्ष अग्निहोत्रीसोबत बऱ्याच मीटिंग झाल्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व मीटिंग कॉन्फिडेन्शियल होत्या. म्हणजे विश्वजित बरोबर बोलत होता. आरोही आणि विश्वजितला वेगळं करण्यासाठी हा प्लॅन रचला होता. पण त्रिशा आणि अमृताचं ती समजू शकत होती. पण मिस्टर दक्ष या मॅटरमध्ये इतका इंटरेस्ट का घेत आहे हेच तिला समजत नव्हतं. एक्सक्यूज मी मॅडम, तुम्हाला कॉन्फरन्स मीटिंगमध्ये बोलावलं आहे, सेक्रेटरीने सांगितलं. माहिरा कॉन्फरन्स रूममध्ये आली. त्यावेळी मिस्टर दक्ष, मयंक, देवेंद्र आणि त्रिशा बसलेले होते. हॅलो एव्हरीवन, माहिरा म्हणाली. आजपासून मिस त्रिशा आपल्या कंपनीमध्ये जॉईन झाल्या आहेत, मिस्टर दक्ष खुश होत म्हणाले. असं अचानक तुम्ही पाटील यांची कंपनी सोडली का? माहिराच्या डोक्यामध्ये आणखी संशय येत होता. मिस आरोही यांच्या जागी त्यांना अपॉइंट केलं आहे, मिस्टर देवेंद्र यांनी सांगितले. बेस्ट ऑफ लक बेटा, तुला काहीही अडचण आली तर निसंकोच विचार, हे ऑफिस तुझंच आहे, मिस्टर दक्ष यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि देवेंद्रसोबत निघून गेले. मिस्टर दक्ष यांचं त्रिशासोबत आपलेपणाने वागणं माहिराला खटकत होतं. सो मिस त्रिशा, आपल्याला बरीच कामं करायची आहे. आरोहीला काहीच येत नव्हतं, तिच्यामुळे माझा टाईम वेस्ट होत होता. तुला चांगला एक्सपिरियन्स आहे म्हणून मला काळजी नाही, मयंक म्हणाला. तू आरोहीला काम करून दिलं असतं तर तिने काहीतरी केलं असतं. ऑफिसची कामं सोडून तू तिच्यासोबत नको तिथे फिरत होता, मग त्या बिचारीला कसा एक्सपिरियन्स येणार, माहिराने त्याला सुनावलं. तुझं ओपिनियन कोणी विचारलं नाही, समजलं? मयंक चिडला होता.
हे रिलॅक्स, तुम्ही दोघे असे भांडत जाऊ नका. आरोही आपल्यामध्ये नाही, मग कशाला तिचं नाव घेऊन स्वतःचा मूड स्पॉईल करत आहात, त्रिशा म्हणाली. I think you are right. मी त्या दिवसाची वाट पाहत आहे जेव्हा ही सुद्धा ऑफिस बाहेर जाईल, मयंक म्हणाला. तेवढ्यात माहिराच्या मोबाईलची रिंग वाजली आणि तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. हाय अभि, सॉरी हा, मी थोडी बिझी होते. मी जस्ट निघतच होती. माहिराने कॉल कट केला. असेही ऑफिसमध्ये करण्यासारखं काही नाही, म्हणून मी फ्रेंडसोबत बाहेर चालली आहे. Bye everyone. माहिराने एक लुक दिला आणि निघून गेली. ही तुझी गर्लफ्रेंड आहे ना? मग तुझ्यासोबत अशी विचित्र का वागत होती? त्रिशाला काही समजत नव्हतं. ती एक नंबरची बावळट मुलगी आहे, तिच्या नादी लागू नको. आणि हो, तिच्यापासून सावध राहा, ती दिसती तशी नाही. मयंकने तिला वॉर्न केलं होतं. विश्वजित गेल्यानंतर आरोही एकटी पडली होती. बाकी कोणीच तिच्यासोबत व्यवस्थित बोलत नव्हतं आणि बाहेर जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. जान्हवी होती तेव्हा तिचं मन लागत होतं, पण आरोही कंटाळली होती. आरोही बेटा, तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर अमृता होती. आंटी तुम्ही? अमृता पहिल्यांदा तिच्यासोबत मवाळकीने बोलत होती. माझ्यासोबत चल, तुला काहीतरी सांगायचं आहे, अमृता म्हणाली आणि आरोही घाबरली. असं अचानक? तुम्हाला जे काही सांगायचं असेल इथेच सांगा. आरोहीला भीती वाटत होती. किती घाबरणार आहे आरोही, मी तुला खाऊन टाकणार नाही. तू जर आलीस तर यामध्ये तुझाच फायदा आहे, अमृता म्हणाली. पण आरोहीला विश्वजितने वॉर्न केलं होतं म्हणून तिच्यासोबत जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. विश्वजितच्या परमिशनशिवाय मी कुठेही जाणार नाही, मी तसं प्रॉमिस केलं आहे, आरोही ठामपणे म्हणाली. ओ अच्छा, असं असेल तर मी जबरदस्ती करणार नाही. मी तर तुझ्या वडिलांची माहिती घेऊन आली होती, पण तुलाच गरज नाही, त्याला मी काय करणार? एनिवे, मी उगाच माझा टाईम वेस्ट केला. अमृता जाण्यासाठी निघाली.
काय म्हणालात तुम्ही? माझे वडील कोण होते हे तुम्हाला माहीत आहे? कोण आहेत ते? प्लीज सांगा ना. आरोहीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. तुझे वडील कोण आहेत हे मला चांगलं माहीत आहे. तुला जाणून घ्यायचं असेल तर माझ्यासोबत यावं लागेल, अमृता म्हणाली. तुम्हाला माहिती कशी काय मिळाली? तुम्हाला तर माझ्याबद्दल काहीच कल्पना नाही. मी कसा काय तुमच्यावर विश्वास ठेवायचा? आरोहीने विचारलं. अमृताने आपल्या बॅगमधून एक फोटो काढला आणि तिच्यासमोर धरला. अनिता, ही तुझी आई आहे ना? आरोहीने पटकन तो फोटो हातामध्ये घेतला. तिच्याजवळ आपल्या आईची एकही आठवण नव्हती, म्हणून तो फोटो पाहून तिला भरून आलं होतं. तिने तो फोटो आपल्या छातीशी घट्ट पकडला आणि रडायला लागली. हो, ही माझी आई आहे. पण तुम्हाला हा फोटो कुठे मिळाला? सांगा ना, कोण आहे माझे बाबा? मला फक्त एकदा त्यांना भेटायचं आहे. आरोही रडायला लागली होती. अमृताने तिच्या हातातून फोटो घेतला आणि आपल्या बॅगमध्ये ठेवला. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुला भेटतील, पण त्यासाठी तुला माझ्यासोबत यावं लागेल, अमृता म्हणाली. आणि आरोही काहीही विचार न करता तिच्यासोबत निघून गेली. पण पुढे तिच्यासाठी काय वाढून ठेवलं होतं यापासून ती अनभिज्ञ होती. माहिराने अभिजितला तातडीने भेटायला बोलावलं होतं. तिला जी माहिती मिळाली होती त्याचं तिला जाम टेन्शन आलं होतं. आपल्या अपरोक्ष खूप मोठं कारस्थान रचलं जात आहे याची भनक तिला लागली होती. काय यार माही, मला असं अर्जंट का बोलावलं? माझी महत्त्वाची मीटिंग सोडून आलो आहे, अभिजित वैतागत म्हणाला. जी खबर मी सांगणार आहे ना ती ऐकल्यानंतर तुला पण धक्का बसेल, माहिराने सांगितलं. दोघेही एका कॅफेमध्ये बसले होते. आता सांग लवकर, उगाच विषय ताणू नको. त्याआधी आपल्यासाठी कॉफी मागवतो. आज ब्रेकफास्ट पण व्यवस्थित करायला भेटला नाही. अभिजितने दोघांसाठी कॉफी ऑर्डर केली. तिने आपल्या बॅगमधून काही पेपर्स काढले आणि त्याच्या हातामध्ये दिले.
हे पेपर्स बघ, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की मला काय म्हणायचं आहे, माहिरा म्हणाली. अभिजितने पेपरवरून नजर फिरवली. What is this? हे काय आहे? अभिजितचा विश्वास बसत नव्हता. आपला अंदाज खरा ठरला होता. मिस्टर दक्ष अग्निहोत्री हे अमृता आणि त्रिशासोबत मिळालेले आहेत. माझ्या माहितीनुसार यांच्या कितीतरी प्रायव्हेट मीटिंग झाल्या आहेत, ज्याबद्दल कोणालाही कल्पना नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की मयंक जे काही करत होता तो त्यांच्या प्लॅनचा हिस्सा होता. तुम्हाला पार्टनरशिपमध्ये इन्व्हॉल्व करून पाटील इंडस्ट्रीमध्ये शिरकाव करण्याचा त्यांचा डाव होता. विश्वजितने त्यांचं प्रपोजल ॲक्सेप्ट करायला नको होतं, माहिराने सांगितलं. अभिजित तिचा प्रत्येक शब्द लक्ष देऊन ऐकत होता. मी भाईंना चांगलं ओळखतो, ते रिस्क घेणार नाही आणि जरीही पार्टनरशिप ब्रेक झाली तरी फारसा फरक पडणार नाही, अभिजित म्हणाला. काही माणसं खूप शातीर असतात. ते आपले कार्ड्स वेळ आल्यानंतर ओपन करतात. ज्या अमित अंकलला तू आदर्श मानतो त्यांनी पण मिस्टर दक्ष यांची भेट घेतली होती. याचा अर्थ समजत आहे ना तुला? माहिराने सांगितलं आणि अभिजितला काहीतरी क्लिक झालं. अमित अंकल यांचे पाटील इंडस्ट्रीमध्ये बरेच शेअर्स आहेत. ते हातातून गेले तर मात्र. अभिजित जो विचार करत होता तो पाटील इंडस्ट्रीला परवडण्यासारखा नव्हता. अमित अंकलने शेअर्स विकले मग मात्र काही खरं नाही. पण अमित अंकल तुझ्या डॅडचे बेस्ट फ्रेंड आहेत. ते असं करतील? माहिराने शंका व्यक्त केली. आजकाल कोण काय करेल हे सांगता येत नाही. आपल्याला शेअर्स ट्रान्सफर झाले आहेत का नाही ते पाहावे लागेल, अभिजितने सांगितलं. त्याने फारसा फरक पडणार नाही, कारण ते शेअर्स त्यांचे आहेत. त्याचं काय करायचं तो सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. आपल्याला ही गोष्ट विश्वजित सरांच्या कानावर घालायला हवी. तेच काहीतरी मार्ग काढतील, माहिराने सांगितलं. भाई लंडनला गेले आहेत. जोपर्यंत ते येत नाही आपल्याला शांत बसायला हवं. आता तेच काहीतरी मार्ग काढतील. अभिजितच्या चेहऱ्यावर असलेलं टेन्शन पाहून तिला वाईट वाटत होतं. वेटर कॉफी घेऊन आला होता, पण अभिजितचं लक्ष नव्हतं. रिलॅक्स अभिजित, मी तुझ्यासोबत आहे. काहीतरी मार्ग नक्कीच निघेन. माहिराने त्याचा हात हातामध्ये घेतला.
तू खरंच मला साथ देशील? मयंक तुझ्या लाईफमध्ये आल्यानंतर तू माझी साथ सोडणार तर नाही ना? अभिजित आपल्या भावना व्यक्त करत होता. मी शब्द दिला आहे, मागे फिरणार नाही. मयंक चुकीचा वागत आहे आणि अशा व्यक्तीसाठी माझ्या लेखी काहीच किंमत नाही. तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. प्रत्येक संकटावर मात करता येते. आपण फक्त स्ट्रॉंग असायला हवं आणि विश्वजित स्ट्रॉंग आहेत, ते काहीतरी मार्ग काढतील. आता कॉफी घे, नाहीतर थंड होईल. माहिराने त्याला धीर दिला. ती जे बोलत होती त्यामध्ये तथ्य होतं. विश्वजित समोर कोणाचाही निभाव लागणार नव्हता. पण यावेळी अमृताने जो कट रचला होता त्याची कोणालाही कल्पना नव्हती. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.